सावधान, शुभमंगल सावधान, लाभो संतती संपदा बहु तुम्हा, लाभो तेही सद्गुणी साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या. बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरून हेची कथिती. कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम तुम्हा वधूवरा. कुर्यात् सदा मंगलम शुभ मंगल सावधान, शुभ लगन सावधान, हो शुभ.
Hello family, welcome to the new vlog. तर आज आम्ही, तुम्ही स्टार्टमध्येच पाहिले, आम्ही तुळशी विवाहासाठी म्हणजे देवांच्या लग्नासाठी जात आहे. हा, मला माहिती आहे की व्हिडिओ खूप उशीर आलेला आहे, पण काय करू, माझ्या मागे इतके कामं लागून गेलेले आहेत, आता वेळच मिळत नाही मला. तर तरी लेट फास्ट होत नाही. मला अजून माझ्या भावाच्या लग्नातले व्हिडिओ काही शेअर करायचे आहे तुमच्यासोबत. ते पण मी नक्कीच अपलोड करेल, कधी कधी ना कधी करेल नक्कीच. आणि आता आम्ही सगळे बाया म्हणजे सगळे महिला जे आहे ते तयार होऊन आम्ही जात आहे तुळशी विवाहासाठी. आणि हे बघा, असं वाटतंय महबूब की याद में बिछड़ के रो रहा है, ऐसा लग रहा है वो. <laughs> तर त्याचं काढलेलं आहे काय काय माहिती. तर आम्ही आलेले आहे आता पायी पायी आम्ही चलत आलो, काही लांब नव्हतं, एकदम जवळ होतो आमच्याकडे. आणि तिकडून बघा किती म्हणजे गर्दी लागलेलं. ऑब्वियसली देवाच्या लग्नासाठी आपण चाललेलं आहे, देवाचं लग्न आहे म्हणजे नक्की सगळेच हजेरी लावत असतात. आणि इकडे जे आहे ते स्टॉल मांडलेले असतात, मराठी अस्मिता, पब्लिक बघू शकता तुम्ही, बापरे. आणि असणारच ना, माऊली येणार आहेत आहे ना, आपले परब्रह्म ब्रह्मांड नायक येणार आहे, स्वामी समर्थ महाराज येणार आहे. तर इतकी पब्लिक तर बनती है, इतना तो बनता ही है. हे तर काहीच नाही, रात्री पहा मग जसं जसं अजून कार्यक्रम स्टार्ट नाही झालेला आहे, कारण अजून माऊली आलेले नाही आहेत, अजून त्याला वेळ आहे, म्हणून एक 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 महिला जे आहे ते अजून येत आहेत. हे आहे आमच्या केंद्राचे प्रतिनिधी विद्याताई देशमुख, इकडे मी, माझा मुलगा आहे, माझी फेवरेट फ्रेंड भालेरावताई. आणि त्यानंतर आम्ही सगळे जे आहे इकडे आलेले आहेत आणि सगळेजण बसलेले आहेत. संगीची याची त्याची सगळे, मतलब एक रॉयल लग्न झालं खरंच. म्हणजे फक्त जेवण नव्हतं इकडे, हां, पण बुंदीचा प्रसाद सगळ्यांना वाटला गेला होता, पण जे जे जेवण असतं तोच नव्हता. अदरवाईज सगळं काही इतका भारी केला, खूप छान खूप छान. म्हणजे असं लग्न देवांचं झालेलं आहे मस्तपैकी. आणि स्टॉल वगैरे लावलेले आहेत आणि येणारे येत आहेत, बसत आहेत, सगळे एन्जॉय चालू आहे आता सध्या तर तरी. आणि इतका छान केलं ना, बघा तुम्ही, हळदीसाठी पालखी घेऊन आले होते ते नवरदेव, जसं पालखीमध्ये नाही का बारात लेके आते, त्या पद्धतीनं केला होता. मेहंदीचा कार्यक्रम केला होता. ॲक्च्युली मी गेले नव्हते तिकडे, तशी ग्रुपवरती व्हिडिओ येत होत्या.
पण मला जाणं जरा शक्य झालं नव्हतं, कारण मला बरं वाटत नव्हतं असं. तर म्हणजे तब्येत चांगली नव्हती माझी. हळदीचं बरोबर केलं त्यांनी आणि त्यानंतर मेहंदीचा कार्यक्रम केला. खूप छान असं सगळं कार्यक्रम त्यांनी केलेलं होतं. आणि नवरदेव बघा, सातपूरची नवरदेव, आता कोणी असेल नाशिकमध्ये तर त्यांना माहिती आहे, जे नवरदेव आहे ते सातपूरचा होता आणि जे नवरी होती ती आपल्या सिडको विभागामधली होती नाशिकची. तर
गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. आपल्या
रे विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम.
साऱ्यांनी हिनवलं, आज सत्य हे जाणवलं माझ्या गुरु माऊली.
तिकडून त्यांनी वरात घेऊन आले होते. इतका छान त्यांनी सुपारी फोडली गेली. म्हणजे सगळं जसं रिअल आपण लग्न करतो ना त्या पद्धतीचं सगळ्यांनी केला आणि करायलाच हवं. किती भारी वाटलं ना एकदम, इतका छान लग्न झालं ना, अरे वा, मन प्रसन्न होऊन गेलं. आणि त्यातल्या त्यात माऊलींचा आशीर्वाद भेटलं माझ्या मुलाला, समर्थला. एकदम जवळून त्याने खूप छान माऊलीचा आशीर्वाद घेतला. इतका आनंद झाला, असं वाटतं खरंच स्वामी महाराज प्रसन्न झाले आज, कारण तेही योग जुळत नाही. किती जण तर होते जे नाशिकमध्ये असून सुद्धा त्यांना येणं झालं नाही, काय नाही. म्हणजे सगळ्यांच्या नशिबात सगळ्या गोष्टी नसतात. आमचं नशीब होतं. बघा पब्लिक बघा हे किती आहे, म्हणजे विचार करा. आणि असायलाच पाहिजे ना, माऊली येणार होते म्हणून सगळ्यांना उत्सुकता असते, येत असतात. कारण नेहमी वेळ नसतो कोणाला त्र्यंबकेश्वरला जायला, कोणाला दिंडोरीला जायला. मग माऊली जर देव तुमच्या घरापर्यंत आले तर तुम्ही घरातून बाहेर तर येऊच शकता, अशी गोष्ट झाली. तर खूप छान प्रकारे इतका भारी असं लग्न अटेंड झाला. मस्त मंगलाष्टक म्हणा, इतका छान लग्न झालं, खूप छान छान वाटलं मला. आणि माऊलींचा आशीर्वाद पण मिळाला. तसं दर वेळेला ह्या वेळेला हे जे आहे दुसरीकडे होतं, सटाणाकडे होतं वाटतं मला हे कार्यक्रम. पण सडनली मग जे आहे ते नाशिकमध्ये ठेवण्यात आलेलं आहे, नाहीतर सटाणामध्ये ठेवणार होतो. आणि मला नक्की सांगा कॉमेंटमध्ये की कोण कोण स्वामी सेवेकरी आहेत, कोणी जर त्र्यंबकेश्वरला येत असाल, दिंडोरीला येत असाल तर मला कमेंटमध्ये तसं सांगा त्या पद्धतीनं. आणि एक नंबरचा म्हणजे कार्यक्रम इकडे झालेला आहे. पब्लिक बघूनच एकदम थक्क, बुंदीचा प्रसाद पूर्ण संपून गेला. एक्सपेक्टेड नव्हती की इकडे एवढी पब्लिक येणार आहे, तरी पण खूप छान म्हणजे आले होते. आणि हे दत्त चौककडून ऑर्गनाईज केला होता. सगळ्या चौकांनी थोडी थोडी मदत केली, कोणी पाणी, कोणी नाश्ता, कोणी कार्यक्रम, त्या सगळ्या गोष्टीचं खूप छानपैकी झालेलं आहे. आणि त्यानंतरच मग मी माझ्या घरातली हे केली होती, मी पौर्णिमाला केली होती माझ्या घरातली तुळशी विवाह. आणि आम्ही इकडे 2-3 तारखेला काहीतरी इकडे तुळशी विवाह झाला होता. बघा सगळे देवाच्या मस्तीमध्ये म्हणजे त्यांच्या नामस्मरणामध्ये इतके धुंद झालेले आहे. ते एक वेगळीच ही दुनिया आहे स्वामी सेवेकरांची, भक्तीची स्पेशली सांगायला जाऊ. कोणतीही देवाची भक्ती करा, एक वेगळंच जग आपण त्यावेळेला जगत असतो. हे बघा आता हे मुलं जात आहे. माझा मुलगा समर्थ किती जवळून आणि किती छान स्वामी महाराजांचं दर्शन त्याला लाभलेलं आहे. खरंच असंच आयुष्यभर स्वामी महाराज आणि गुरुमाऊली महाराज जे आहे त्याच्या पाठीशी राहावं हीच प्रार्थना आहे. खूप छान वाटलं, एक अद्भुत असं मला तर असं वाटतं, असं आता माऊलींना बघितलं की माझ्या डोळ्यात पाणी येऊन जातं. काय माहिती काय असं हे आहे, पण त्यांच्याकडे बघितलं की मला रडू येतं किंवा माझ्या डोळ्यात ऑटोमॅटिक पाणी येत असतात. खूप सारखं तसं आमचं जाणं असतं, आम्ही दिंडोरी त्र्यंबकेश्वरला जात असतोच आम्ही, तरी पण एक म्हणतो ना, काय माहिती का आगळी वेगळी सेवा. इतका छान असं तुळशी दामोदर विवाह झाला. बघा आमचा नवरदेव नवरी किती छानपैकी मंगलाष्टक वगैरे म्हणून इतका सुंदर असं लग्न सोहळा जे आहे ते तुळशी दामोदर विवाह सोहळा खूप छान प्रकारे पार पडला. आणि त्यात त्यात माऊलींची उपस्थिती म्हणल्यावर सोन्याहून पिवळी अशी ही संधी आम्हाला लाभली होती, जेणेकरून आम्ही देवांच्या लग्नामध्ये आम्ही साक्षात्कार म्हणून आम्ही तिकडं होतो, साक्षीदार, साक्षात्कार नाही साक्षीदार म्हणून आम्हाला जायला लाभ, आम्हाला इतका भाग्य भेटलं, त्याबद्दल खूप खूप जे आहे धन्यवाद गुरुमाऊलींना. आणि सध्या मी एक नवीन कंपनी जॉईन केलेली आहे, Riyansh company, Riyansh Multitrade private limited. त्याबद्दल तुम्ही कसं बिझनेस वगैरे करू शकता त्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर मी नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे.